नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपले डोके अचानकपणे दुखायला लागते, टेन्शनमुळे म्हणा किंवा कुठल्याही कारणामुळे म्हणा, तर तात्पुरते आपण गोळी घेतो, आराम करतो किंवा छोटे मोठे उपाय करून ही डोकेदुखी तर बरी होऊन जाते. परंतु ज्यांना कायमस्वरूपी डोकेदुखीचा त्रास असतो अशा व्यक्तींनी काय करावे? तर या कायमस्वरूपी जुनाट डोकेदुखीपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे डोकेदुखी सहजतेने बरी होण्यास मदत होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिन्याची पाने. तर पुदिन्याची पाने घेऊन ही प्रथम मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या व स्वच्छ धुवून घेतलेली पाने मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहेत. आणि एक जाळीदार स्वच्छ रुमाल घेऊन हे जे मिश्रण आपण वाटून घेतले आहे ना, याप्रमाणे याचे ताजे रस काढून घ्या. यामध्ये पाणी टाकले नाही, हे बघा. आणि हा जो लेप उरला आहे ना, हा लेप देखील ज्या व्यक्तींचे डोके दुखत आहे अशा व्यक्तींना डोक्यावर अलगद लावून द्यायचा आहे. हे माथ्यावर लावल्यामुळे जुनाट डोकेदुखीचा त्रास जो आहे ना तो निघून जाण्यास मदत होते. आणि साधारण दोन चमचे रसमध्ये एक चमचा भरून मध आपल्याला मिक्स करायचे आहे. यासाठी आपण कुठल्याही कंपनीच्या मधाचा वापर करू शकतो किंवा तुमच्याकडे जर प्युअर मध असेल तर यासाठी खूप चांगले, परंतु प्युअर मध प्रत्येकाकडे असणे अशक्य आहे, म्हणून ज्या कंपनीचे असेल त्या कंपनीचे मध मिक्स करून याप्रमाणे एकजीव करून घ्या. आणि ज्या व्यक्तींचे डोके दुखते ना अशा व्यक्तींनी ज्या वेळेस डोके दुखत आहे त्यावेळेस हे दोन चमचे घ्यायचे आहे. आणि कायमस्वरूपी जे दुखते ना अशा व्यक्तींनी हे रस किमान सात दिवस कंटिन्यू सकाळी उठल्यावर दोन चमचे भरून व संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी दोन चमचे भरून याप्रमाणे ही सिरप औषधाप्रमाणे दिवसभरातून दोन वेळेस असे सात दिवस घ्यायचे आहे. यामुळे कितीही जुनाट डोकेदुखी असेल ना तरी देखील बरी होण्यास मदत होते. म्हणजेच मायग्रेनचा जो त्रास आहे तो सहजतेने निघून जातो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. आणि हो, हे आपल्याला दररोज ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे, नाहीतर तुम्ही एका वेळेस तयार करून ठेवाल आणि सात दिवस वापराल त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही. सकाळी तयार करून घेतलेले मिश्रण तुम्ही संध्याकाळी वापरू शकतात, परंतु सात दिवस नवीन दररोज ताजे तयार करून मग याचा वापर करा.
यामुळे किती यामुळे किती भयंकर डोकेदुखीच्या समस्या असतील तरी देखील बऱ्या होण्यास मदत होणारच आहे आणि नॉर्मल डोकेदुखी तर अगदी सहजतेने निघून जाते. तसेच मी सांगितल्याप्रमाणे या लेपचा देखील वापर करत चला. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.